Hey, good morning, good morning, my dear friends and students. I'm Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ आणि सायन्स, मल्टिप्लिकेशन आणि डिव्हिजन हा लेसन तुमच्यासाठी सुरू केलेला आहे आणि ह्या लेसनच्या शेवटच्या प्रॉब्लेम सेटकडे म्हणजे problem set sixteen कडे आज आपण आलेलो आहोत. So student, this is your problem set sixteen. याच्यामध्ये आपण बघणार आहोत question number four, word problem बघणार आहोत. या अगोदरचे तीनही वर्ड प्रॉब्लेम आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितला आहे. सो काय आहे एक्झाम्पल मध्ये तुम्हाला दिसतंय, a shopkeeper purchase a pressure cooker, seven pressure cooker. त्याने सात प्रेशर कुकर, सगळ्यांच्या घरी कुकर आहे, असे सात प्रेशर कुकर घेतलेले आहे. One cooker is for one eight seven zero rupees, म्हणजे एक हजार आठशे सत्तर रुपयाला एक कुकर घेतलेला आहे. Sell all these cooker for fourteen thousand two hundred and thirty rupees, चौदा हजार दोनशे तीस रुपयाला हे कुकर त्याने विकलेले आहेत सगळे, साताचे सातही कुकर विकले आहे. So he get less or more money in this transaction. Okay, याच्यामध्ये त्याला कमी पैसे मिळाले की जास्त पैसे झाला, म्हणजे प्रॉफिट झाला की लॉस झाला, हे आपल्याला या एक्झाम्पल मध्ये सॉल्व्ह करायचं आहे. सो कशा पद्धतीने, let's see. सगळ्यात पहिले काय करत असतो बाळांनो, आपण एक्झाम्पल सॉल्व्ह करत असताना गिवन लिहून घेत असतो. मग आता cost price of one cooker, हा एका कुकरची कॉस्ट प्राइस काढून घेऊया. ऑफ वन कुकर, एका कुकरची प्राइस किती रे दिलेली तुम्हाला, किती, one eight seven zero rupees, एक हजार आठशे सत्तर रुपये, one eight seven zero rupees. हा, therefore cost price of seven cooker, असे किती कुकर घेतले त्याने त्या शॉपकीपरने, सात कुकर घेतले. मग सात कुकरची कॉस्ट प्राइस काढूया. Therefore seven into one eight seven zero. आता हे मल्टिप्लिकेशन करणं सिम्पल आहे, इथे आपण काय करूया, हे मल्टिप्लिकेशन पण करून घेऊया. ओके, सात कुकरची कॉस्ट प्राइस किती येणार आहे, सेवन झिरो जा झिरो, सेवन सेवन जा फोर्टी नाईन, फोर्टी नाईनचा नाईन इथे, फोर तुमचा इथे कॅरी ओव्हर. सेवन एट जा किती आले, सेवन एट जा फिफ्टी सिक्स, फिफ्टी सिक्स मध्ये फोर मिळवा fifty seven, fifty eight, fifty nine आणि सिक्स्टी. सिक्स्टी लिहिताना आपण झिरो इथे लिहितो, सिक्स काय झाला डोक्यावर, कॅरी ओव्हर झाला. आणि सेवन वन जा सेवन, सेवन प्लस सिक्स किती झाले तुमचे seven, eight, nine, ten, eleven, twelve and thirteen. So सात कुकरची प्राइस किती मिळाली त्याला, कॉस्ट प्राइस किती आहे, thirteen thousand ninety rupees. Okay, thirteen thousand ninety रुपीजला त्याने सात कुकर कुकर काय घेतले आहे, घेतलेले आहे. त्यानंतर selling price, selling price of all cookers, all seven cooker, सात कुकरची सेलिंग प्राइस पण त्यांनी दिलेली आहे fourteen thousand two hundred and thirty rupees. मग आता हे ऑब्झर्व करा, त्याने विकले कितीला, चौदा हजार दोनशे तीस ला, घेतले कितीला होते, थर्टीन थाउजंड नाईन्टी, म्हणजे काय झालं इथे प्रॉफिट झालेला आहे. मग तुम्ही लिहू शकता प्रॉफिट is equal to मोठ्या संख्येतून छोटी संख्या मायनस करायची. मग ही काय कोणती प्राइस आहे तुमची, सेलिंग प्राइस, म्हणून इथे आपण एस पी लिहिली. ही काय तुमची कॉस्ट प्राइस, म्हणजे कॉस्ट प्राइस मधून सेलिंग प्राइस मधून कॉस्ट प्राइस काय केलं, मायनस केलं. मग प्रॉफिट किती, म्हणजे सेलिंग प्राइस किती आहे, fourteen thousand two hundred and thirty minus Thirteen thousand and ninety rupees. एवढा काय झाला त्याला, काय झालेला आहे? प्रॉफिट झालेला आहे. तो आपण काढणारच आहोत. एवढा प्रॉफिट त्या शॉपकीपरला इथे ह्या ट्रान्झॅक्शन मध्ये किंवा ह्या व्यवहारामध्ये त्याला होणार आहे. आता मी मायनस करून दाखवते. Fourteen thousand two hundred and thirty मधून थर्टीन थाउजंड नाईन्टी मायनस करायचे. सिम्पल आहे. Zero minus zero zero. Three मधून नाईन जातो का? नाही. थ्रीचा काय झाला मग? थर्टीन. थर्टीन कधी झाला? जेव्हा शेजारच्यानी एक दिला तेव्हा. मग टू चा काय झाला तुमचा? वन झाला. ओके, मग थर्टीन मधून नाईन मायनस करूया ना. मग नाईन पासून थर्टीन पर्यंत मोजायचं. Nine, ten, eleven, twelve and thirteen. इथे फोर राहिले. वन मधून झिरो गेला, वनच उरला. फोर मधून थ्री गेला, वन उरला. सो या व्यवहारामध्ये त्याला प्रॉफिट झालेला आहे, कारण त्याने four thousand two hundred and थर्टीला ते कुकर विकलेले आहे आणि घेतले कितीला होते? तेरा हजार नव्वदला घेतले होते. So profit is equal to one one forty one one four zero one thousand one hundred and forty rupees the shopkeeper having the profit. आता पूर्ण वाक्यात उत्तर कसं लिहिणार रे? The shopkeeper the shopkeeper got how many more rupees? मग तुम्ही इथे लिहू शकता, that is shopkeeper got one thousand one hundred and forty rupees more. एवढे पैसे त्याला एक्स्ट्रा मिळाले. आता हे वर्ड प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना एक लक्षात घ्यायचं, पहिले व्यवस्थित रीड करा. एका कुकरची किंमत एवढी आहे, तर घेतले किती कुकर? सात कुकर. मग त्याची पहिले तुम्ही कॉस्ट प्राइस म्हणजे खरेदी किंमत काढून घेतली, त्याचं मल्टिप्लिकेशन कसं आलं हे पण दाखवलं. त्यानंतर त्याने विकले सगळे कुकर किती, सगळे म्हणजे सात कुकर कितीला विकले? Fourteen thousand two hundred and थर्टीला. मग याच्यावरून कळतं की अरे जास्त किमतीला विकले आणि कमी किमतीला घेतलं म्हणजे प्रॉफिट झाला. म्हणून काय करायचं, या प्रॉफिट म्हणजे एसपी मधून सीपी मायनस केली, मायनस केल्यानंतर आपल्याला प्रॉफिट मिळाला one thousand one hundred and forty. हे मायनस कसं करायचं हे पण करून दाखवलेलं आहे. So shopkeeper shopkeeper got one one four zero rupees more. त्याला एक हजार एकशे चाळीस रुपयेचा प्रॉफिट झाला, एक्स्ट्रा पैसे मिळाले या व्यवहारामध्ये. ठीक आहे. सो अशा पद्धतीने हा पहिला वर्ड प्रॉब्लेम आपण इथे बघितला आहे. Let's see the next word problem dear students. आता सगळ्यात महत्वाचं, तुमच्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करा आणि ह्या प्रत्येक उदाहरण पाच पाच वेळा सोडवा, म्हणजे तुम्हाला कुठलाही अडचण येणार नाही. आणि प्रश्नाचा अर्थ नीट समजून घ्या, ओळ आणि ओळ व्यवस्थित वाचा, म्हणजे तुम्हाला आयडिया सुचते की एक्झाम्पल कशा पद्धतीने सॉल्व्ह करायचं आहे. येते लक्षात? So student, this is your next example. Next example आहे, if fourteen families of a society brought eight sacks of wheat, म्हणजे ह्या सोसायटीमध्ये एकूण चौदा कुटुंब आहे, या चौदा कुटुंबांनी मिळून आठ गव्हाच्या काय केलं? सॅक्स आणले, पोते आणले, डायरेक्ट आठ गव्हाचे पोते आणले. Weighing each ninety eight K G, प्रत्येक पोत्याचं वजन किती होतं? Ninety eight K G. Then they distributed among equally, आणि नंतर त्यांनी ते गहू आहे ते आपापसात एकच इक्वली काय केले? वाटून घेतले. हं, ते मग प्रत्येकाला किती गहू मिळाले हे आपल्याला ह्या एक्झाम्पल मध्ये फाइंड करायचं आहे. येतं लक्षात? प्रश्नाचा अर्थ समजला? एक सोसायटी आहे, त्याच्यामध्ये फोर्टीन फॅमिलीज आहे, चौदा कुटुंब आहे. त्यांनी आठ किलो धान्य विकत आणलं, आठ किलो गव्हाचे पोत आणले. मग मग आठ किलो आणल्यानंतर काय केलं त्यांनी? एका पोत्याचं वजन किती होतं? नाईन्टी एट केजी होते. असे सगळे पोते आणले आणि मग सगळ्यांनी एकत्रितपणे ते गहू वाटून घेतले. प्रत्येक फॅमिलीला किती गहू येतील काढायचे. ठीक आहे. मग आता काय करणार? पहिले गिवन लिहून घेणार. So here weight of weight of one sack of wheat, गव्हाच्या एका पोताचं वजन किती आहे तुमचं? लिहून घ्या, नाईन्टी एट केजी. सो अशा किती पोते आहे? आठ पोत्यांचं वजन काढून घेऊया. So weight of eight sacks, हा एक पोत होतं तर सॅक लिहिलं, ए अनेक आहे म्हणून एस जोडला त्याला, सॅक्स ऑफ व्हीट. गव्हाच्या आठ पोत्यांचं वजन काढूया. कसं काढणार रे? नाईन, एका पोत्याचं नाईन्टी एट आहे, मग आठ पोत्यांचं नाईन्टी एट इंटू एट एवढं झालेलं आहे तुमचं आठ पोत्यांचं वजन. आता मल्टिप्लिकेशन कसं करायचं? इथं ninety eight into eight multiplication कसं करायचं बघा. एट एट जा सिक्स्टी फोर, सिक्स्टी फोरचा फोर इथे, सिक्स इथे कॅरी ओव्हर. नाईन एट जा सेव्हन्टी टू, सेव्हन्टी टू मध्ये सिक्स मिळवूया, सेव्हन्टी टूच्या पुढे सहा मिळवूया. Seventy three, seventy four, seventy five, seventy six, seventy seven, seventy eight, seven hundred and eighty four. म्हणजे एका पोत्याचं वजन आहे तुमचं नाईन्टी एट केजी, अशा आठ पोत्यांचं वजन आहे सातशे चौऱ्याऐंशी केजी. आता ह्या लोकांनी काय केलं? सातशे चौऱ्याऐंशी किलो जे गहू आहे सगळ्यांमध्ये इक्वली डिस्ट्रीब्युट केलेलं आहे. मग आता काय लिहिणार तुम्ही? Therefore seven eighty four K G wheat distributed distributed equally equally किती कुटुंबांमध्ये? इन फोर्टीन फॅमिली, चौदा कुटुंबांमध्ये काय घेतलं त्यांनी? वाटून घेतलं. मग एका कुटुंबाला किती मिळणार? कसं काढणार रे? Therefore seven hundred and eighty four divided by काय करणार? फोर्टीन करणार आहात तुम्ही. मग याच्यासाठी आपल्याला डिवायडेशन करावं लागणार आहे. फोर्टीनचा टेबल इथे लिहून घ्यावा लागणार आहे. फोर्टीनचा टेबल फटाफट लिहून घ्या.
इथे फोर्टीन सेव्हन जा टेबल आपण अशा पद्धतीने तयार करून घ्या किंवा तुम्ही ऑलरेडी फिफ्थ स्टँडर्डला आहे, ट्वेंटी पर्यंत टेबल तुमचे लर्न असल्यावर डायरेक्टली लिहून लिहून घ्यायचं आहे. हा, जर येत नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही तयार तयार करू शकता. नाईन्टी ओके, टेन पर्यंत लिहून घ्या. आता सेव्हन्टी फोर्टीन झिरोचा झिरो पहिले लिहून घेणार, त्यानंतर हा सेव्हन्टी एट तयार होईल. सेव्हन्टी एट पेक्षा छोटा नंबर कोणता आहे तुमचा? सेव्हन्टी. फोर्टीन फाईव्ह जा सेव्हन्टी. ठीक आहे, मग आता किती झाले तुमचे? एट. सेव्हन मधून सेव्हन गेला झिरो, पुढे काय घेतले हे? Four, eighty four. Okay, seven six जा, हा सिक्स जा काय आले तुमचे? Eighty four. Okay, so अशा पद्धतीने हे गहू किती जणांना वाटले, प्रत्येकाला किती किलो गहू आले? तर प्रत्येकाला सत्तावन्न किलो गहू आलेले आहे इक्वली वाटल्यानंतर. देअरफोर मग तुम्ही काय लिहिणार? पूर्ण वाक्यात उत्तर कसं लिहिणार? इच फॅमिली, पूर्ण वाक्यात आन्सर कसं लिहिणार? Each family got fifty seven K G of wheat. प्रत्येकाला सत्तावन्न किलो गहू हे मिळालेले आहे. खूप छान सोपं उदाहरण होतं बघा. एका गव्हाच्या पोत्याची किंमत नाही, एका गहू एका पोत्यामध्ये किती गहू होते? Ninety eight K G. One the weight of one sack of wheat ninety eight K G. असे किती पोते घेतले? Eight. So ninety eight into eight केले, मग आठ पोत्यांचं वजन आपण काढून घेतलं सेव्हन एटी फोर के जी. मग हे आठ पोते त्यांनी चौदा फॅमिलीज मध्ये इक्वली डिस्ट्रीब्युट केले, म्हणून seven eighty four divided by four केलं. फोर्टीनचा टेबल लिहून घेतला आणि प्रत्येक फॅमिलीला किती मिळाले गहू? फिफ्टी सेव्हन के जी. प्रत्येक फॅमिलीला गहू किती मिळालेला आहे? सत्तावन्न किलो गहू अशा पद्धतीने मिळालेले आहे. सिम्पल एक्झाम्पल आहे, उदाहरणाचा अर्थ समजून घ्या आणि बरोबर तुम्हाला हे एक्झाम्पल सॉल्व्ह करता येणार आहे. खूप सोपं आहे, अवघड काहीच नाही. This is the last example of your problem set. हे आहे तुमच्या प्रॉब्लेम सेट मधलं शेवटचं एक्झाम्पल. खूप मोठं एक्झाम्पल आहे म्हणून घाबरून जाऊ नका, खूप सोपं एक्झाम्पल आहे. जरी तुम्हाला ते खूप असं डिस्क्रिप्शन करून दिलेलं आहे. अर्थ समजून घेऊया काय म्हणतात ते. The capacity of overhead water tank is three thousand litre. आपल्या घरावर घराच्या वरती काय असते? पाण्याची टाकी असते. तसं ही एक सोसायटी आहे, त्या सोसायटीमध्ये काय आहे, एक पाण्याची टाकी आहे की जिची कॅपॅसिटी थ्री थाउजंड लिटर आहे. त्या पा टाकीमध्ये किती पाणी मावतं? तीन हजार लिटर पाणी मावतं. There are sixteen families living in this building. या बिल्डिंग मध्ये फॅमिलीज किती राहतात? सोळा फॅमिली राहतात. ओके, अर्थ समजतोय? एक एक वाक्य वाचतील तुम्हाला त्याचा अर्थ मी समजावून सांगते. If each family intends to use two hundred and twenty-five liters every day, प्रत्येक फॅमिलीला रोज किती पाणी लागतं? दोनशे पंचवीस लिटर पाणी. रोज किती पाणी लागतं? दोनशे पंचवीस लिटर पाणी प्रत्येक फॅमिलीला रोज हे लागतंय. Will the water be enough for all the families? हे पाणी सगळ्यांसाठी पुरेसं आहे का, असा प्रश्न विचारला त्यांनी. What will be the daily shortfall? हा, जर पुरेसं नसेल तर किती पाणी कमी पडतंय हे तुम्हाला इथे काढायचंय.
सिम्पल प्रश्न आहे. पहिले आपण काय करत असतो, एक्झाम्पल सॉल्व्ह करत असताना गिवन हे लिहून घेत असतो. गिवन मध्ये काय दिलेली आहे? कॅपॅसिटी ऑफ वॉटर टँक. मग आपण लिहूया तसंच the capacity of an overhead water tank. हा, the capacity of water tank. हा, ओव्हरहेड लिहिण्याऐवजी फक्त वॉटर टँक करते मी आणि डायरेक्ट ती ओळ तशीच तशी लिहून काढली तरी चालेल. The capacity of overhead water tank, हा, हे असंच असं लिहून काढायचं. Three thousand litre. Okay, number of families in the building, number of families लिहून घेऊया. नंबर ऑफ फॅमिलीज, किती फॅमिलीज दिलेल्या आहेत रे? इन बिल्डिंग, इन बिल्डिंग किती फॅमिलीज आहे टोटल? सिक्स्टीन फॅमिलीज आहे. सिक्स्टीन फॅमिली आहे. प्रत्येक फॅमिलीला किती पाणी लागतं? देअरफॉर the water required काय लिहिणार? हे वाक्य तुमच्या मनाने तुम्हाला तयार करता येईल हळूहळू. Okay, the water required for each family, for each family, प्रत्येक फॅमिलीला किती पाणी लागणार आहे तुमचं? किती लागणार दिलं रे? Two hundred and twenty five litre. मग तुम्ही मला सांगा, एका फॅमिलीला जर दोनशे पंचवीस लिटर पाणी लागतंय, मग अशा किती फॅमिलीज आहे? सिक्स्टीन फॅमिलीज आहे. मग सिक्स्टीन फॅमिलीजला किती पाणी लागणार ते काढून घेऊया. देअरफॉर the water, हे असंच असं वाक्य रिपीट करायचं, फक्त इथे ईचच्या ऐवजी सिक्स्टीन शब्द टाकायचा. येतंय लक्षात तुमच्या? Therefore water required for sixteen families, सोळा फॅमिलीजला किती पाणी लागेल? काय करणार तुम्ही? एका फॅमिलीला दोनशे पंचवीस, सोळा फॅमिलीला दोनशे पंचवीस गुणिले सोळा एवढं लिटर पाणी लागणार आहे. मग आता याच्यासाठी काय करावं लागेल? टू ट्वेंटी फाय ला सिक्स्टीन ने मल्टिप्लाय करावं लागेल. हे मल्टिप्लिकेशन कसं करायचं हे पण करून दाखवते तुम्हाला इथे. हा, सिक्स्टीनचा टेबल म्हणा किंवा डायरेक्टली करा. सिक्स फाईव्ह जा थर्टी, थर्टीचा झिरो इथे थ्री डोक्यावरती, सिक्स टू जा ट्वेल्व, ट्वेल्व थर्टीन फोर्टीन आणि फिफ्टीन, फिफ्टीनचा फाय इथे one carry over, six two जा किती झाले? ट्वेल्व, ट्वेल्व प्लस वन काय झाले तुमचे? थर्टीन. इथे काय झाला तुमचा? झिरो आला. त्यानंतर ह्या वन ने आपण मल्टिप्लाय करूया. वन फाय जा फाय, वन टू जा टू अँड वन टू जा टू. सो अशा पद्धतीने आपण ऍडिशन करून घेऊया. ऍडिशन किती आली? Zero, five plus five ten, carry over one, three plus two five, five plus one six आणि two plus one three. So three thousand six hundred litre पाणी. जर एका फॅमिलीला रोज दोनशे पंचवीस लिटर पाणी लागत असेल, तशा सोळा फॅमिलीजला रोज पाणी किती लागणार आहे? तीन हजार सहाशे लिटर एवढं पाणी लागणार आहे. किती येते लक्षात? सगळ्यात पहिले आपण कॅपॅसिटी ऑफ वॉटर टँक, पण त्या वॉटर टँकची कॅपॅसिटी किती आहे? तीन हजार लिटरच आहे. मग तीन हजार लिटर त्यांनी दिली होती. मग अशा सोळा फॅमिलीज राहतात, मग एका फॅमिलीला दोनशे पंचवीस लिटर पाणी लागतं. मग अशा आपण सोळा फॅमिलीचं कॅपा किती वॉटर लागणार आहे काढून घेतलं तर सोळा फॅमिलीजला रोज तीन हजार सहाशे लिटर पाणी लागणार. पण पाणी किती तुमच्याकडे? तुमच्याकडे पाणी फक्त तीन हजार लिटरच आहे. म्हणजे काय झालं इथे? शॉर्टफॉल झाला. What is daily shortfall? आपण काय करूया? देअरफॉर डेली शॉर्टफॉल काढूया. शॉर्टफॉल कसा काढणार तुम्ही? कसा काढणार? हा, किती कमी पाणी पडतंय? तीन हजार सहाशे मधून हे तुमचे तीन हजार मायनस करणार. Therefore three thousand six hundred minus three thousand किती येणार आहे तुमचं? हा, शॉर्टफॉल डायरेक्टली उत्तर तोंडी काढू शकतो. छत्तीसशे मधून तीनशे गेले, किती? तीन हजार गेले. सहाशे लिटर पाणी हे त्यांना रोज कमी पडणार आहे. मायनस कसं आलं ते पण करून दाखवते. थ्री थाउजंड सिक्स हंड्रेड मधून थ्री थाउजंड गेले, zero minus zero zero, zero minus zero zero, six minus zero six आणि three minus three zero. So अशा पद्धतीने डेली शॉर्टफॉल त्यांनी what will be the daily shortfall? मग तुम्ही इथे पूर्ण वाक्यात लिहू शकता, the daily shortfall is equal to six hundred litre. सहाशे लिटर पाणी रोज त्यांना कमी पडणार आहे जर ह्या कंडिशन आणि टर्म्स मध्ये आपण आपलं एक्झाम्पल बसवलं तर. सो अशा पद्धतीने हे मोठं एक्झाम्पल होतं पण सिम्पल होतं. सगळ्यात पहिले त्यांनी ओव्हरहेड जो वॉटर टँक आहे त्याची कॅपॅसिटी तशीच तशी लिहून घेतली. त्यानंतर फॅमिलीची संख्या आहे ती सिक्स्टीन आहे ती लिहून घेतली, तिथूनच कॉपी केलं. नंतर the water required for each family, प्रत्येक फॅमिलीला किती पाणी लागतं? दोनशे पंचवीस, ते लिहिलं. मग अशा सिक्स्टीन फॅमिलीजला किती लागणार? Therefore the water required for sixteen families काय करणार? एका फॅमिलीला दोनशे पंचवीस, सोळा फॅमिलीला दोनशे पंचवीस गुणिले सोळा किती आलं तुमचं? Three thousand six hundred. आणि पाणी किती होतं तुमच्याकडे? फक्त तीन हजार. मग हे छत्तीसशे मधून तीन हजार मायनस केले, six hundred litre there is shortfall of water. म्हणजे त्या बिल्डिंगमध्ये रोज सहाशे लिटर पाण्याचा शॉर्टफॉल, म्हणजे पाणी हे कमी पडतंय. सो अशा पद्धतीने हे प्रकरण इथे संपलेलं आहे. Problem set sixteen संपलेलं आहे फायनली आणि मल्टिप्लिकेशन आणि डिव्हिजन हे प्रकरणही संपलेलं आहे. सो प्रत्येक एक्झाम्पल मी तुमच्यासाठी छानपैकी सॉल्व्ह करून दिलेला आहे. कसा वाटला व्हिडिओ? उदाहरणं समजले का? आणि समजले नसतील तर परत परत बघा, व्हिडिओ जे आहे ते परत परत बघा, प्रॅक्टिस करा. चार चार एक एक उदाहरण चार चार वेळा, तीन तीन वेळा सोडवा, न बघता सोडवून बघा, प्रॅक्टिस करा, पेन्सिलने लिहा. तुमच्या घरी जर बोर्ड असेल तर बोर्डवर प्रॅक्टिस करा, पाटी पेन्सिलवर लिहा किंवा पेन्सिलने एखाद्या रफ नोटबुकवर प्रॅक्टिस करा, पण पैकीच्या पैकी मार्क नक्की मिळवा एक्झाम मध्ये. चला नवीन फ्रेश लेसन सह भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.